नमस्कार, Shital Home Kitchenमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर इथे मी मस्त बनवलेलं आहे जळगावी स्पेशल वांग्याचं भरीत. चला तर अशा प्रकारे आपल्याला मोठे वांगे घ्यायचे आहे आणि मी याला स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर मी हे वांगे सुरीने वांग्याला अशा प्रकारे आपल्याला टोके मारून घ्यायचे आहे. इथे मी 3 वांगे घेतले आहे. तिन्ही वांग्याला मी अशा प्रकारे टोके मारून घेणार आहे, जेणेकरून हे वांगे आपले लवकर शिजणार. चला इथे मी सुरीने सर्व ठिकाणी टोके मारून घेतलेले आहे. त्यानंतर मी हाताला थोडंसं तेल लावून सर्व बाजूला लावून घेणार आहे, याच्यामुळे वांगे लवकर शिजतात. त्यानंतर गॅसवर ठेवून आपण हे वांगे छान भाजून घेऊया. अशा प्रकारे वांगे आपले भाजलेले आहे. मी इथे हाताने थोडं थोडं दाबून बघते की हे वांगे शिजले का. हे वांगे आपले शिजलेले आहे. हे वांगे आपण 5 मिनिटं थंड व्हायला ठेवलेले होते. त्यानंतर याचे मी साल्ट काढून घेते. अशा प्रकारे पूर्ण वांग्याचे आपल्याला शिल्ट काढून घ्यायचे आहे. चला हे वांगे आपले सर्व शिलटे काढून झालेले आहे. त्यानंतर मी अशा प्रकारे दाबून वांगे साईडला करून घेते आणि वांग्याचं टोक बाजूला काढून घेते. नंतर मी बघते यामध्ये वांग खराब आहे की नाही. आपले वांगे छान निघालेले आहे. अशा प्रकारे सर्व वांगे काढून घेऊया आणि चेक करून घेऊया. चला नंतर मी सर्व वांगे अशा प्रकारे छान मॅचरनी मॅच करून घेणार आहे. इथे आपले असे मॅच करून घ्यायचं आहे. चला मी इथे एका पॅनमध्ये मिरचे भाजायला ठेवलेले आहे. हे मिरचे आपल्याला 10 ते 12 घेतलेले आहे आणि छान मिरचे भाजून घेऊया. इथे आपले मिरचे छान भाजून झालेले आहे. त्यानंतर भरीतसाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याला बारीक कापून घेतलेला आहे. आणि इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि भाजलेले मिरची आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि आपल्याला इथे चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि वांगे मॅच केलेले आहे. त्यानंतर इथे मी मिक्सरच्या भांड्यात 10 ते 12 मिरच्या भाजलेल्या आणि लसूण यामध्ये टाकून आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला खडदळ असं वाटण करायचं आहे. अशा प्रकारे वाटण झालं पाहिजे. त्यानंतर तेल तपलेलं आहे कढईत. तेल तपल्यावर यामध्ये मी शेंगदाणे टाकते. शेंगदाणे छान तळून झाले की यामध्ये वाटण टाकूया. मिरची आणि लसूणचं मी यामध्ये वाटण टाकते. वाटण छान आपल्याला लालसरपर्यंत होऊ द्यायचं आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेले कांद्याची पात यामध्ये टाकून देऊया आणि छान फिरवून घेऊया. कांद्याची पात आपल्याला छान होऊ द्यायची आहे. चला, कांद्याची पात छान आपली शिजून झालेली आहे. त्यानंतर इथे सर्व मी मॅच केलेले वांगे यामध्ये टाकून देणार आहे आणि छान आपण फिरवून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून देऊया आणि छान फिरवून घेऊया. आता आपल्याला हे भरीत झाकून ठेवून 3 ते 4 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. हे भरीत मस्त आपलं तयार झालेलं आहे. स्पेशल जळगावी वांग्याचं भरीत असं म्हटलं जाते की हे भरीत खूप सुंदर लागते. चला, इथे मस्त आपलं वांग्याचं भरीत रेडी झालेलं आहे. अशाच मस्त नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.